नमस्कार मित्रांनो, Pavan kayande ह्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे मित्रांनो. आज आपण बाजरी पेरली पेरणी केलेली मित्रांनो. त्याचा आता आपण आपल्या बाजरीला झालेला एक महिना झालेला आहे मित्रांनो बाजरी पेरून. बघा मित्रांनो, आज आम्ही आता बाजरीला एक महिना झालेला आहे, तर याला पहिलं पाणी आम्ही तुषारना देणार आहे मित्रांनो. चला आजच्या व्हिडिओकडे वळूया. हे बघा मित्रांनो, हे असं तो आपला क्वाक आहे. त्या क्वाकपासून छड्या आथरलेले आहे. ह्या बघा अशा बघा मित्रांनो, पहिलं पाणी द्यायचं तुषारना. हे बघा आपले असे छडे आथरून घेतलेले आहे. हे बघा इकडं आठ तुषार लावून दिलेले कडी लोक ह्या मित्रांनो. आपल्या ह्या बांधापासून तर कडी लोक त्या आंबे लोक आपलं बाजरी पेरेले मित्रांनो आपण. हे बघा कसं उगा लागलेलं आहे आपलं बाजरं. आणि ही एक साईड लावलेली मित्रांनो. आपल्याला नऊ जिला समजा आपल्याला बारा नऊ जिले तर तर कमी पडते, आम्ही बारा नऊ जिला लावून देतो मित्रांनो. कसे कमी लावले तर लांब लांब पाणी जातं आहे, हे होतं आहे. हे बघा मित्रांनो, आपलं पहा कसं बाजरी उगा लागलेले आहे. दीड महिना झालेले, एक महिना झालेले आहे मित्रांनो बाजरी पेरून. पहा कसं टीट टीट झालेले आहे, बोटावानी एवढं झालेलं आहे मित्रांनो बाजरी आपलं. काही उगायला लागला ते कसं आहे, पाणी वळून पेरलं होतं आपण, तर पाणी नसल्यामुळं ते उगण झालं, काही काही उगा लागलेलं आहे. आपण एक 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 एकर पेरलेलं आहे बाजरी मित्रांनो आपण. हे बघा कसं उगलेलं आहे मस्त. हे बघा तास तास दिसायला लागलेले बघा मित्रांनो. हे बघा हे बारा तुषार लावलेले. हे बघा मित्रांनो, हे पहा कसं मस्त उगून आलेले, तास तास दिसायला आलेले. पाण्या पाणी दिलं तर मस्त हिरवगार दिसणार. आता उद्या उद्या पांद्या आज संध्याकाळी लाईट येणार आहे आमची. लाईन आल्यावर उद्याच्याला पहा बाजार कसं दिसणार आहे मित्रांनो. कसं आहे पाणी दिल्यामुळं ते बी त्याला बी जोर येतो ना मित्रांनो. आता रान असं कोरडं झालेलं आहे. हे बघा मित्रांनो कसं रान कोरडं झालेलं आहे आपलं. तर याला तुषार लावून दिलेलं आहे. आज संध्याकाळी दहा लाईट तिथे आमची. सकाळ संध्या सकाळच्या पाच लाईन जाते मित्रांनो आमची. हे बघा आता आपल्या वरच्या पट्टीला बी बाजरी दाखवतो मित्रांनो तुम्हाला. पहा वरच्या पट्टीला कसं ते दर्शक पत चांगलं भिजल्यामुळं ते बघा कसं दाटवाट उगलेलं आहे मित्रांनो. हे बघा हे एक नंबर उगलेलं आहे मित्रांनो बाजरं. हे दर्शक जास्ती भिजल्यामुळं हे जोरदार उगलेले मित्रांनो बाजरं. आता ही खालची पट्टी झाली तर आपल्या वरच्या पट्टीत लावायचं डबल बाजर आपल्याला. हे बघा तुषार लावायचं मित्रांनो. हे बघा खालची पट्टी झाली तर वरच्या पट्टीत तुषार लावायचं मित्रांनो आपल्याला. हे बघा कसं बाजरं उगून आलेलं आहे मित्रांनो आपलं. खूप मस्त बाजरं आलेलं आहे. आता हे मस्त टिटटीत झालेलं आहे. बघा मित्रांनो, बघा कसा वाटला कसा नाही मित्रांनो तो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असले तर चॅनलला सबस्क्राईब करीन सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.